तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर शहरातील चंद्रशेखर चौकानजीक असलेल्या वाडेकर गल्लीत पती पत्नीनं आपल्या राहत्या घरामध्ये आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे संगमनेर शहरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. गणेश मच्छिंद्र वाडेकर आणि गौरी गणेश वाडेकर अशी दुर्दैवी पती पत्नीची नावं आहेत. गेली 8 दिवसांपूर्वी त्यांचा मुलगा श्रीराज हा पुण्यात शिकत असताना तिथं त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या नैराश्यातून त्यांनी आत्महत्या केली असावी असा अंदाज संगमनेर शहर पोलिसांनी व्यक्त केलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, विठ्ठल पवार यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत हे दोनही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कॉटेज हॉस्पिटलला पाठवलेत. दरम्यान या दोनही पती पत्नीच्या जवळ पोलिसांना 2 चिठ्ठ्या सापडल्या असून पोलिसांनी त्या चिठ्ठ्या ताब्यात घेतल्यात. त्यामध्ये त्यांच्या मुलाचा पुणे येथे जो मृत्यू झाला होता तेथील वाकड पोलिसांविषयी नाराजीचा काहीसा मजकूर असल्याची चर्चा घटनास्थळावरून ऐकायला आली. गणेश वाडेकर हे संगमनेर नगर परिषदेमध्ये कार्यरत होते. सध्या ते रिटायर आहेत. तर त्यांची पत्नी गौरी वाडेकर या आरोग्य विभागामध्ये काम करत होत्या. एकाच कुटुंबातील 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे वाडेकर गल्ली परिसरावर शोककळा पसरली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.